जय शिवराय शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना Pm kisan व नमो शेतकरी योजनेचा हप्ता पडत नाही किंवा काही कारणास्तव त्यांचे हप्ते रुकलेले आहेत, तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती ते तुम्ही या युट्यूबच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर ज्या शेतकऱ्यांना हा हप्ता पडत नाही त्या शेतकऱ्यांनी अवश्य हा व्हिडिओ बघा व ज्या शेतकऱ्यांपर्यंत ज्या शेतकऱ्यांना हा हप्ता पडत नाही तर त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे Land seeding ही एक महत्त्वपूर्ण अट आहे. आता या अटीमुळे राज्यामधील बहुतांश शेतकरी नमो शेतकरी योजना व Pm kisan योजना याच्यापासून वंचित आहेत. आता नेमकं याच्यामध्ये कसं समाविष्ट व्हायचं की लँड सीडिंगचे प्रॉब्लेम कसा दूर करायचा हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, जे काही महसूल मंडळाकडे याचं खातं दिले असतं. आता नेमकं महसूल मंडळ म्हणजे काय, तुम्ही तुम्हाला जर हे सांगण्यात अगोदर आले असेल की तहसील ऑफिसला फक्त याची कामे होतात. आता जर तुम्ही तहसील ऑफिसला गेले तर एखाद्या डिपार्टमेंटला गेले तर ते डिपार्टमेंट काय सरळ म्हणतंय की ही सर्व कामे आम्ही कृषीच्या म्हणजे कृषी अधिकारी यांच्याकडे सोपवलेले आहेत. आता जर एखादा शेतकरी तहसील ऑफिसला गेला, त्यांना जर तसे कारण सांगितले तर शेतकरी काय करतो, सरळ पंच म्हणजे कृषी ऑफिसला येतो. आता कृषी ऑफिसला आल्याच्या नंतर परत कृषी अधिकारी असतील किंवा तिथले काही कर्मचारी असतील ते तर सरळ शेतकऱ्यांना सांगतात की नाही, हे असं चुकीचं आहे, हे खातं फक्त महसूल मंडळाकडे असतं किंवा आमच्याकडे याचा आयडी आला नाही, अशा काही कारण सांगून तुम्हाला त्या ठिकाणी तुमची हकलपट्टी करतात. त्यानंतर परत तुम्ही तुम्हाला सांगतात की तहसीलकडे जे कामं असतात. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काही कारण असतात शेतकऱ्यांना दाबण्याचे प्रयत्न असतात, हे राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी चालू येतं व बऱ्याच ठिकाणी असेच चालू पण राहणार. आता याच्यामध्ये नेमकं ज्या शेतकऱ्यांची Land seeding असणं बाकी आहे तर नेमकं त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? आता याच्यासाठी सर्वात सोपा पर्याय तुम्हाला काय करायचं आहे, ह्या लँड सीडिंगसाठी एक लेखी अर्ज करायचा आहे की माझं नाव, माझं हे गाव, माझी ही जमीन होती, इतकी इतकी जमीन आहे, ही जमीन असून सुद्धा मला लँड सीडिंगचा प्रॉब्लेम येतो, तर हा अर्ज मला माझी लँड सीडिंगची अडचण दूर करून मला हप्ते पाडण्यात मदत करावी. अशा प्रकारचा तुम्हाला अर्ज घ्यायचा आहे. तो अर्ज तुम्ही हाताने लिहू शकता किंवा टाईप करून घेऊ शकता. तर त्या अर्जासोबत तुम्हाला नेमकं जोडायचं काय, त्याच्यासोबत तुमचं बँक आधार कार्ड असेल, त्याच्यानंतर सातबारा असेल आणि तुमचं जे काय स्टेटस आहे म्हणजे पीएम किसानचं नमो शेतकरी योजनेचं की Land seeding नो म्हणून हे स्टेटसची तुम्हाला झेरॉक्स काढायचे, ह्या तिन्ही प्रती तुम्हाला त्या अर्जाला जोडायचं आहे. त्याच्यानंतर हा अर्ज तुम्हाला एक तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा आहे आणि दुसरा म्हणजे कृषी अधिकारी व कृषी सहाय्यक जे काही त्यांचं ऑफिस आहे तर त्या ठिकाणी जमा करायचा आहे. या दोन्ही ठिकाणी जमा केल्याच्या नंतर त्या टाकून तुम्हाला त्याच्याकडून एक पोच पावती घ्यायची आहे, म्हणजे त्यांच्या माध्यमातून ती तुम्हाला दिली जाते. आवर्जून ती पोच पावती तुमच्या जवळ जवळ घेऊन ठेवा आणि पोच पावती गेल्याच्या नंतर जवळजवळ तुम्हाला जे काही पंधरा दिवसाचा काही कालावधी दिला जाईल, जर त्या कालावधीमध्ये जर तुमचं ते काम पूर्ण झालं नाही तर त्याच्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा पर्याय म्हणजे काय, ते तुम्हाला तक्रार टाकायची आहे. आता तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काही सर्व गोष्टी आहेत त्याचा याच्यासाठी फक्त सर्वात महत्वाची माहिती टाकायची गेली तर तक्रार करणं ही सोपी पर्याय आहे. आता नेमकी तक्रार टाकायची कशी, तक्रार कोणाकडून टाकायची व तक्रार कशी टाकायची, आता ही जी काही माहिती आहे तुम्हाला मी येणाऱ्या युट्यूब या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील. फक्त तुम्हाला सध्या पाय करायचं काम काय तर नेमकं ज्या शेतकऱ्यांची Land seeding नाही असं दाखवत आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांना मी जी माहिती सांगितली म्हणजे जे काय काम सांगितले ते काम करायचं आहे. हे जर हे काम केल्याच्या नंतर तरी पण तुमचं लँड सीडिंगचं स्टेटस जर नोंद दाखवत असाल तर त्याच्यानंतर तुम्हाला ही तक्रार दाखल करायची. आता आपण आपल्याला फक्त माहित नसतं की नेमकं तक्रार कशी दाखल करायची. असे कोणतेही काम असू द्या, जर तुम्हाला एखादा कर्मचारी असेल किंवा एखादा अधिकारी असेल, जर तुमच्याकडून पैशाची मागणी करत असेल किंवा तुमचे काम करीत नसेल, जर तुम्हाला कामाच्या बाबतीत ढकलाढकल करत असेल तर त्याला सोपा पर्याय ऑनलाईन तक्रार टाकून देणं. जर ही ऑनलाईन तक्रार टाक-, टाकून दिली तर स्वतः तुम्हाला अधिकारी तुम्हाला फोन लावून बोलेल की तुमचं नेमकं काम काय, कशामुळे अडकलं, तर स्वतः तुमचं काम त्याच्या माध्यमातून केलं जाईल. फक्त आपल्याला माहित नसतं की ती नेमकी तक्रार कशी टाकायची. आता ही तक्रार टाकायची पण माहिती आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आता फक्त तुम्हाला जेवढं सांगितलंय हे करण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरा पर्याय म्हणजे ई केवायसी करणं अ-, अत्यंत सोपं आहे. ई केवायसी तुम्ही तुमच्या ऑनलाईन सीएससी कोणत्या पण दुकानात करू शकता. आणि राहिला प्रश्न आधार लिंकचा, तर त्या ठिकाणी तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढू शकता. म्हणजे या तिन्ही अटी पूर्ण झाल्या तर येणारा जो काही सोळावा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि या जो काही सोळावा हप्ता नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते एकत्रित आणि पीएम किसानचा एक हप्ता, हा हप्ता तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या जवळपास एकंदरीत सहा हजार रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. कारण आता जे काही निवडणुका असतील या निवडणुका मे महिन्याच्या जवळपास लागणार आहेत आणि त्याच्या, त्याची जी काही आचारसंहिता आहे ही आचारसंहिता दोन महिन्याच्या अगोदर अर्थातच फेब्रुवारी महिन्याच्या मध्यंतरात कधीही लागू शकते. त्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्याच्या अगोदर या राज्य सरकारला व केंद्र सरकारला हा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्वाचे अपडेट, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारची संपूर्ण नवीन माहिती जे की तुम्हाला कुठल्याही ठिकाणी मिळणार नाही ती आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. जेणेकरून तुम्हाला जर तुमचे काही कामं ऑनलाईनचे जे काही करायचे असेल, जे काही योजना असेल ते तुम्हाला सुरळीतपणे करता येतील. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.